या 5 गोष्टी सांगतात की तुम्ही मोठे होत आहात, तुम्ही बदलत आहात, तुमच्यात बदल होत आहेत. या 5 गोष्टी तुम्हाला मोकळेपणाने जगायला शिकवतील, टेन्शन फ्री जगायला शिकवतील. व्हिडिओमध्ये स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की ऐका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, लोकांच्या बोलण्याने, ओरडण्याने, भुंकण्याने तुम्हाला काहीच फरक पडत नाही, कारण तुम्हाला माहीत आहे लोक तुमच्या कामाला येत नाहीत. जेव्हा तुम्हाला ही गोष्ट जाणवते तेव्हा तुम्ही स्वतःमध्ये बदल करता आणि जेवढ्या लवकर ही गोष्ट तुम्हाला समजेल तेवढ्या लवकर तुम्ही यशस्वी होणार, पुढे जाणार, कारण भावनिकरित्या तुम्ही कोणात अडकून पडणार नाही. तुमची जेव्हा इमोशनल अटॅचमेंट कमी असेल आणि तुम्ही प्रॅक्टिकल विचार जास्त करणार, अशा वेळेस तुम्ही लवकर यशस्वी होणार. त्यामुळे लोक काय म्हणतात, आजूबाजूचे काय म्हणतात, नातेवाईक काय म्हणतात या गोष्टींचा विचार करू नका. त्यांच्या बोलण्यात अडकून राहू नका. स्वतःचे निर्णय स्वतः घ्या, कामाला लागा आणि आयुष्यात जे मिळवायचं आहे ते मिळवा. तुम्ही यशस्वी झालात किंवा अपयशी झालात तरीही लोक काय म्हणतील, अपयशी झालो म्हणून चिडवतील, टोमणे मारतील, तरीही तुम्हाला काहीही फरक पडू देऊ नका. तुमचं जे काम आहे ते चालू ठेवा. अपयशी झालात तरीही थांबू नका, कारण लोकांचं काम आहे बोलायचं, टोमणे मारायचे, मागे खेचायचं आणि तुमचं काम आहे स्वतःचं काम करत राहायचं. नंबर 2, जेव्हा तुम्हाला माहीत असते की समोरचा खोटं बोलत आहे आणि तरीही तुम्ही एक हास्य करून सोडून देता, त्यावेळेस तुम्हाला समोरच्याच्या वागण्याचा त्रास होणं बंद होतं आणि ही चांगली गोष्ट आहे. कारण लोकांच्या वागण्याचा जेव्हा आपण स्वतःला त्रास करून घेतो तेव्हा आपलं आयुष्य डिस्टर्ब होतं, टेन्शनमध्ये जातं आणि समोरच्या माणसाला या गोष्टीचा काहीही फरक पडत नाही. त्यामुळे समोरचा खोटं बोलल्यानंतर आपण एक स्माईल करून सोडून दिलं की आपण त्या व्यक्तीतून, त्याच्या नात्यातून मोकळे झालेलो असतो. कारण त्याच्या खोटं बोलण्याने किंवा खरं बोलण्याने आता तुम्हाला काहीही फरक पडणार नसतो आणि अशा वेळेस तुम्ही तुमच्या आयुष्यात एक पाऊल पुढे टाकले. आपण एखाद्यावर विश्वास ठेवला आणि समोरच्या व्यक्तीने विश्वासघात केला तर आपण त्या गोष्टीचं वाईट वाटून घेतो, दुःख करतो की समोरचा व्यक्ती आपल्याशी असं का वागला आणि आपला वेळ, ऊर्जा सगळं त्या व्यक्तीच्या मागे खर्च करतो. पण याऐवजी आपण असा विचार करायला हवा की समोरच्याने विश्वासघात केला हा त्याचा स्वभाव आहे, त्याचं वागणं आहे, पण आपण त्याचं दुःख करता कामा नये. आपण आपला वेळ, एनर्जी त्याच्यामध्ये घालवता कामा नये. समोरचा खोटं बोलला तर एक स्माईल करून सोडून द्या आणि पुन्हा त्या व्यक्तीला स्वतःच्या आयुष्यात घेऊ नका आणि कुठल्याच महत्त्वाच्या गोष्टी सांगू नका. नंबर 3, आता तुम्ही छोट्या मोठ्या गोष्टींकडे इग्नोर करतात आणि तुमचं असं इग्नोर करणं तुम्हाला पुढे घेऊन जातं, कारण प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टींकडे तुम्ही लक्ष घातलं तर रोजचं जगणं अवघड होऊन बसेल.
कितीतरी माणसे आपला बहुतेक वेळ कामाच्या नसणाऱ्या गोष्टींमध्ये लक्ष घालवण्यात घालतात आणि आपण अशा गोष्टींमध्ये लक्ष देतो ज्या गोष्टींमुळे आपल्या आयुष्यात काहीही बदल होत नसतो किंवा काही महत्त्वाचंही नसतं. आणि जेव्हा तुम्ही अशा महत्त्वाच्या नसलेल्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतात आणि जे आपल्या आयुष्यासाठी महत्त्वाचं आहे अशा गोष्टींमध्ये लक्ष घालतात, त्यावेळेस तुम्ही खऱ्या अर्थाने बदलता आणि आयुष्यात यशस्वी होण्याच्या दृष्टीने एक पाऊल पुढे टाकतात. नंबर 4, आता तुमचा वादविवाद आणि भांडणे यावरून विश्वास उडाला आहे, कारण तुम्हाला याची जाणीव झाली आहे की वादविवाद आणि भांडणे करून प्रश्न सुटत नाहीत. एकमेकांचा आदर कमी होतो आणि एकमेकांबद्दल मनात द्वेष निर्माण होतो. भांडण करण्याने फक्त याच गोष्टी होऊ शकतात, या व्यतिरिक्त काहीही नाही. तुम्हाला तुमचे प्रश्न सोडवायचे असतील तर सामंजस्याने विचार करून सोडवायला हवेत. कोणाशीही वाद घालून किंवा भांडण करून तुमचे प्रश्न सुटत नाहीत, कारण प्रत्येकाचं मत वेगळं असतं आणि ते असणारच. त्यामुळे कुणाशीही भांडत बसू नका. आपल्या आयुष्यात आपल्यासाठी काय महत्त्वाचं आहे याचा विचार करून त्या दृष्टीने आपली पुढची वाटचाल करा. नंबर 5, आता तुम्हाला माहीत आहे कोणीच तुम्हाला काहीही देणार नाही. तुमच्या आयुष्याची लढाई तुम्हाला एकट्याला लढायची आहे. ही गोष्ट जेवढ्या लवकर तुम्हाला कळणार तेवढ्या लवकर तुम्ही आत्मनिर्भर होणार. तुम्ही कोणावरही अवलंबून राहणार नाही. आणि जेव्हा तुम्ही कोणावर अवलंबून राहत नाही तेव्हा तुमच्यामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास निर्माण होतो आणि तुम्ही नव्याने कामाला लागतात. आणि एखाद्यावर अवलंबून राहून जेवढं तुम्हाला मिळणार होतं त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त यश तुम्हाला आत्मनिर्भर झाल्यानंतर मिळते. म्हणून कोणावरही अवलंबून राहू नका, भावनिकदृष्ट्या नाही आणि व्यावहारिकदृष्ट्या देखील नाही. जेव्हा तुम्ही भावनिक आणि व्यावहारिकदृष्ट्या आत्मनिर्भर होतात तेव्हा तुम्ही अर्थार्जनाच्या बाबतीत देखील कोणावर अवलंबून राहत नाही. आणि जेव्हा तुम्ही पैशाच्या दृष्टीने कोणावर अवलंबून नसतात त्यावेळेस तुमच्यासाठी कुठलीही गोष्ट अशक्य नसते. तुम्ही त्या सगळ्या गोष्टी मिळवू शकता ज्या तुम्हाला हव्या आहेत. म्हणून स्वतःला सक्षम बनवा, कोणावरही अवलंबून राहू नका. जे करायचं आहे ते तुम्हाला स्वतःला करायचं आहे, कोणीही तुमच्यासाठी धावून येणार नाही हे लक्षात असू द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.